तर फायनली आपण एंट्री केलेली आहे मॉलमध्ये. मार्सेक्स आणि बुटांची पण मॅचिंग पाहतो तुम्ही, दादूंची बुटं आहेत. हे गाईज, गुड इव्हिनिंग, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आपण बाहेर फिरण्यासाठी. तर खूप दिवसानंतर आपण बाहेर निघालोय. तर आता आपण जातो रिक्षामध्ये बसण्यासाठी. तर आता रस्ता क्रॉस करतोय. कोणता आला रे? हे वाला. तर फायनली मंडळी आपण बसलोय. तर फायनली मंडळी आपण पोचलो ते म्हणजे गुंजनला. तर म्हटलं फिरायला येऊ फिरायला येऊ, तर फायनली आज आलोय आपण फिरण्यासाठी. तर चालेल, काय काय घ्यायचं काय काय नाही विचार करू. सगळ्यात भारी या ठिकाणी आपल्याला जे घ्यायचे असेल ते घेण्यासाठी अवश्य या. आणि सगळ्या व्हरायटीज आपल्याला मिळतील आणि बेस्ट क्वालिटीमध्ये मिळतील आपल्याला सगळ्यांना. तर चालेल, हे बघा मॅक्झिमम कपड्यांचे दुकानं जास्त आहे. मार्केट रजवाडा कमी करायचे, फिटिंग करायचे, दादूंचे कपडे. तर दोन ड्रेस आणले ते छोटे करण्यासाठी.
दोनों का सेम करना है। हाँ,
तर कपडे दिलेत माप मस्त वगैरे घेऊन आणि छोटे करायला दिले. तर म्हणतायत की अर्धा एक तासानंतर. तर आता आम्ही जातोय न्यू शॉपिंग करण्यासाठी. माझ्यासाठी आपण शर्ट घेतोय. कोणता? हा का?
गिरणा खुशबू प्लाझा या ठिकाणी A to Z मोबाईलचं शोरूम आहे. रिपेअर करण्यापासून ते न्यू कोणताही प्रॉब्लेम आला तर या ठिकाणी रिपेअर होतात. A to Z mobile showroom. आणि आपण जातोय ते म्हणजे विशाल बिग मॉलमध्ये. तर आपल्याला शर्ट काही आवडले नाही, त्याच्यामुळे आता आपण मॉलमध्ये जाणार आहोत. तर जवळपास आपण पोचलोच मॉल जवळ. तर आपण जातोय आतमध्ये. तर फायनली आपण एंट्री केलेली आहे मॉलमध्ये. तर लय मोठा मॉल आहे, 4-5 मजल्याचा. आणि आपण फायनली आलोय. तर आपण बघू शकता A to Z varieties. तर आपण वरती मजल्यावर जातोय. नाईट पॅन्ट्स अँड शर्ट घ्यायचे. पांढ मंडळी, या ठिकाणी A to Z वस्तू आपल्याला मिळेल किफायत दरामध्ये. तर आपण एकदा नक्की भेट द्या विशाल मेगा मॉलमध्ये. सर आम्ही पण आलो. Good quality.
तर आपण जर जास्तीत जास्त ट्रॅव्हल करत असाल तर आपल्यासाठी बॅगी पण आहेत. आपण दुसऱ्या फ्लोअरला आलोय. तर या ठिकाणी टोटल किराणाचं आहे. सेंट नाहीच आहेत. सगळ्या सेंट कुठे? सगळ्यात लहान मुलींसाठी पहा किती सुंदर पर्स आहेत. मार्सेक्स. तर आपण मॉलमधून बाहेर पडलोय. तर आता खातोय पाणीपुरी. सो माझी प्लेट ती आहे, माझी प्लेट आणि एक आहे दादूची प्लेट. फायनली मंडळी पाणीपुरी खाऊन झाली.
एक लाट में होता है प्लेन एकदम गोल गला में नहीं होती।
प्लेन में ये वाला आधा ऐसा
हाँ, आज तो कुछ प्लेन हाँ एम एम के।
सो गाईज आपण घेतलेत रेडवाला आणि हा एक दोन ड्रेस आपण घेणार आहोत.
वो वाला नहीं,
तर फायनली मंडळी आपण घेतलेत दोन शर्ट आणि दादूस अजून पाहतोय. तर फायनली
हो गया।
आपण दुकानाच्या बाहेर निघालो आणि आपण जातोय ते म्हणजे आता शूज घेण्यासाठी. मी आणि दादू शूज घेण्यासाठी आलोय. तर हे बघा शूजच्या हे घ्यायचे आहेत. That's good.
वो सिलाई वाला है कि अभी सिलाई में
शूज वगैरे घेतले दादूने. हे पहा, आत्ता आम्ही निघालो आणि आता खूपच टायमिंग झालेलं आहे. आम्हाला येऊन जवळपास 2.5 ते 3 तास झाले. तर चालेल, आपण रिक्षा स्टँडवर आलोय. चला तर मंडळी, फायनली आपल्याला रिक्षा भेटलेले आणि आपण बसलेली होती रिक्षा. पण येऊन पोचलो आपल्या एरियामध्ये. तर चालेल, आता आपण गेटच्या आतमध्ये प्रवेश केला आहे रूमला आणि ड्रेस चेंजिंग करत होतो, कसं येतं कसं नाही ते पाहत होतो. ट्रायल चालू होती. तर हे बघा मॅचिंग आणि बुटांची पण मॅचिंग पाहत होतो मी. दादूंची बुटं आहेत. तर हा एक ड्रेस आणलाय, पॅन्डी आधीच घेतले होते. तर कसं काय वाटतं? तर चालेल मंडळी, फायनली आता स्वयंपाक वगैरे करावा लागणार आहे. तर चालेल, आपल्या व्हिडिओला इथंच आपण स्टॉप करू. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय बाय. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओना शेअर करा आणि सपोर्ट करा. Bye bye.